उंच भरारी घेऊया उंच भरारी.
नमस्कार. उंच भरारीच्या या भागात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अबोल तू अस्वस्थ मी, अक्षर तू शब्द मी, समोर तू आनंदी मी, सोबत तू संपूर्ण मी. असं असतं अगदी गोड आणि सुंदर पती पत्नीचं नातं. पती पत्नीचं नातं असं गोड आणि सुंदर कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. पती पत्नीमध्ये बांधलेल्या ज्या रेशीम गाठी आहेत त्यांच्यामध्ये गुंतागुंत कशी होऊ नये हेही आपण आज बघणार आहोत. आपलं मार्गदर्शन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत आदरणीय शारदा दीदी. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. दीदी, तुमचं स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं की आदर्श नातं पती पत्नीमधलं कसं असलं पाहिजे, पण आता ते खरंच साध्य कसं करायचंय, त्याची विधी काय आहे?
पती आणि पत्नी हे चोवीस तास सोबत असतात किंवा जॉबला ज्यावेळेस बाहेर जातात, नोकरी करतात, त्यावेळेस ते फक्त एकमेकांपासून दूर असतात.
हम्म हम्म हम्म
परंतु ज्या घरामध्ये पत्नी स्वयंपाक बनवत असते आणि घरातले जेही मेंबर असतील, म्हणजे तीही थकलेली असते, मग ती गृहिणी घरातली असू द्या किंवा नोकरी करणारी असू द्या, ते एक आपलं घर म्हणून सगळ्यांसाठी बनवत असते.
हम्म हम्म
आणि ज्यावेळेस सगळेजण जेवण करतात तर कधी स्वाभाविक आहे मिरची जास्त होणं, मीठ कमी जास्त होणं.
हम्म
मग अशा वेळेस घरातल्यांनी आणि महत्त्वाचं म्हणजे पतीने की ठीक आहे मीठ आज कमी जास्त आहे, तर ते एक छान पद्धतीने जर सांगितलं की अरे आज सगळं खूप छान झालंय पण भाजीत थोडं मीठ जास्त आहे,
हम्म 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 हम्म
ह्या आणि ही एनर्जी जर चांगली असेल, शब्द जर चांगले असतील, भाव चांगला असेल, तर तिथे पत्नी लगेच म्हणते की सॉरी हं, माझं लक्षच नव्हतं.
हम्म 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 हम्म
म्हणजे बघा, तुम्ही जे शब्द बोलत आहात तिकडनं लगेच रिप्लाय येतोय सॉरीचा.
हम्म नाहीतर मग त्या पत्नीने इतक्या प्रेमाने स्वयंपाक केलेला असतो, सगळ्यांना छान तिला जेवायला द्यायचंय ते तिच्या मनात असतं आणि मग कुठेतरी छोटीशी चूक झाली तर बरोबर त्यालाच हायलाईट केलं जातं आणि मग कुठेतरी तिचं मन दुखावलं जातं.
हो, त्यामुळे नात्यांमध्ये ना एक ज्याला आपण म्हणू शकतो की भावना खूप छान पाहिजे, कारण चुका ह्या प्रत्येकाकडनं होत असतात.
हम्म हम्म
समजूतदारपणा जो म्हणतात ना, तो तिथे पत्नीकडे सुद्धा असायला पाहिजे.
हम्म
आणि पतीने सुद्धा ते तितक्या समजूतदारपणाने तिथे सांगायला पाहिजे.
काही काही पती तर इतके समजूतदार असतात की समजा मीठ कमी आहे तरी ते काही बोलणार नाहीत, निमूटपणे जेवण करतील.
बोलत नाही.
म्हणजे मग पत्नी भोजन करेल तेव्हा तिला जाणवेल, अरे ह्याच्यात तर मीठ कमी आहे, पण हे काहीच बोलले नाहीत.
हो, नाही, ह्यालाच म्हटलं जातं प्रेमामध्ये त्याग.
हं.
जो आपण म्हणतो ना त्याग असायला पाहिजे.
हं.
ठीक आहे ना, रोज छानच असतं, आज झालं असेल काही कारणास्तव, तर ह्यालाच त्याग म्हटलं जातं.
हं. हं.
म्हणजे आज ती पत्नी जेवण करते, ती स्वतःहून विचारायला जाते, मीठ भाजीत कमी होतं ना, तर हो तू नेहमी करत असते, ठीक आहे ना.
हं. हं. <chuckles> हं.
आणखीन घनिष्ठ नातं बनत जातं,
तशी गोष्ट खूप छोटी आहे पण परिणाम मोठा होऊ शकतो.
होऊ शकतो.
हं.
आजकाल मॉडर्न युग असल्यामुळे सरप्राईज पण फार देत असतात एकमेकांना, हम्म, खूप काही चालू असतं.
हं. हो, बर्थडे पार्टी वगैरे बरंच चालू असतं. हो. हो.
पण ती गोष्ट करत असताना सुद्धा मग पत्नी पतीला सरप्राईज देऊ द्या किंवा पतीने पत्नीला सरप्राईज देऊ द्या, पण कुठलीही अपेक्षा न ठेवता.
हं. हं. हं, बरोबर.
नाहीतर मी आता सरप्राईज देते, मग तुम्ही मला सरप्राईज, माझ्या वाढदिवसाला सरप्राईज नाही दिलं, मग इतका छान तो दिवस आहे, तुम्हाला सगळ्या ठिकाणून ब्लेसिंग्स येतात, ते आशीर्वाद मिळतात ते, आणि तुम्ही फक्त तुमच्या एक पतीकडे अपेक्षा धरून बसलाय, यांनी मला सरप्राईज द्यायला पाहिजे, ठीक आहे ना, नाही दिलं काही हरकत नाही.
हं. हं. हं.
तुमच्यामध्ये किती छान संस्कार आहे की तुम्ही त्यांना सरप्राईज देता ते.
हं. आणि जर कधी असं झालं की पत्नीने खूप छान सरप्राईज दिलं त्यांच्या वाढदिवसाला, पण पत्नीचा वाढदिवस पती विसरला, तर मग अ, तिच्या मनाची अवस्था काय होऊ शकते? <chuckles>
तिथे सुद्धा समजदार राहायला पाहिजे.
हं.
कारण प्रत्येक काही अशी आहेत, म्हणजे आसपास लोक आपण बघतो की ते प्रत्येकाची वाढदिवसाची तारीख लक्षात ठेवतात.
हं. हं.
तो त्यांचा स्वभाव असेल, तो त्यांना छान वाटत असेल.
हो, अगदी. हं.
आणि काही असे आहेत की ते स्वतःचा वाढदिवस सुद्धा लक्षात ठेवत नाही.
हो. <chuckles>
मग ह्या नात्याला जर तुम्हाला टिकवून ठेवायचंय, पुढे घेऊन जायचंय, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजे.
निश्चितच.
मी त्यांच्यासाठी महत्त्वाची किंवा ते माझ्यासाठी महत्त्वाचे, पण ह्या छोट्या गोष्टींना जर तुम्ही मध्ये आणलं मग हे महत्त्व कमी होतं.
हं. हं.
मग तुम्ही आनंदाने एकमेकांबरोबर राहण्यापेक्षा तुम्ही एकमेकांशी भांडणच करत राहतात. आणि पती पत्नीच्या नात्यामध्ये काही गोष्टी अशाही लक्षात येतात की एक झाली चूक, मग ती लग्नामध्ये झाली असेल, छोटी काहीतरी असेल, जेवणामध्ये झाली असेल, आणखीन कशामध्ये, तर पती तीच गोष्ट बायकोला वारंवार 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 ऐकवत असतो.
हं.
छोटं काही भांडण झालं की तीच गोष्ट काढणार, हे पण चुकीचं आहे.
हं.
किंवा पत्नी पण एखादी चूक झाली पतीकडनं, काहीही भांडण झालं की ते मागे कधीतरी काहीतरी चुकलं होतं ते ह्या भांडणामध्ये काढणार.
हम्म. इथे कुठेतरी let go ती शक्ती की जाऊ दे, जे झालं ते झालं, आता विसरून जावं आणि नव्याने सुरुवात करावी.
कारण तसं केलं तरच तुम्ही एकमेकांबरोबर राहू शकतात, नाहीतर राहू शकणार नाही.
हम्म.
ह्या नात्यामध्ये त्याने केलं तर मी करेन हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
मी सुरुवात करते, मी सुरुवात केली तर माझ्यामध्ये ती विशेषता येणार आहे आणि मी कोणासाठी करत नाहीये, माझ्या आनंदासाठी करते.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे एक तर एका घरामध्ये मी तर असं बघितलं की ती पत्नी डॉक्टर आहे, परंतु ती सकाळी ज्या दिवशी सण असतो सण असतो त्या दिवशी ती स्वतः सकाळी चारला उठणार, अंगण झाडणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या घरी गायी देखील आहेत, त्या गायींचं सुद्धा ती सगळं करते, रांगोळी काढणार, घरात सगळ्यांचा स्वयंपाक बनवणार.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर डॉक्टर त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे, तिथे जाऊन सुद्धा त्या काम करतात.
हम्म. हम्म.
मग आता आपण स्वीकार केलाय ना त्या व्यक्तीचा, त्या घराचा, तिथल्या ज्या रीतिरिवाज आहे, मग आनंदाने करा ना.
हम्म. बरोबर.
रडून काय होणार आहे? आणखीन स्वतःलाही त्रास आणि आपल्या आसपास असलेल्या लोकांनाही त्रास.
हो.
आणि आनंदी राहिलात, खुशीने तुम्ही राहिलात तर तुमचं शरीरसुद्धा तंदुरुस्त राहील. आणि होऊ शकतं तुम्हाला बघून आणखीन एखाद्या जोडप्याचं कल्याण होऊ शकतं. <laughs> ते पण म्हणतील की अरे ही मुलगी इतकी शिकलेली आहे, पण ती किती छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत लक्ष देते आणि किती छान वाटतंय त्या घरामध्ये.
हम्म. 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 हम्म.
की डॉक्टर आहे किंवा इंजिनियर आहे, हा ठीक आहे, तो तो मला मिळालेला एक रोल आहे, मला ते करायचंय, पण घर सुद्धा माझंच आहे ना. मग ती आपलेपणाची जी भावना आहे ना ती तिथे तयार होते आणि आपलेपणातूनच आपुलकी तयार होते आणि हीच आपुलकी सगळ्या नात्यांना एकत्र आणते.
हम्म. बरोबर. बरोबर. अगदी. तर आता तुम्ही त्या पत्नीची भूमिका काय असली पाहिजे, तिची जबाबदारी काय, तिने काय केलं पाहिजे हे सांगितलं. आता पतीचं काय, त्यांनी काय करावं?
पतीची सुद्धा ह्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे की पत्नी जी आहे आपल्या घराला इतकं छान सांभाळते, त्या घराला घरपण देते, तर पतीने हे लक्षात ठेवायला पाहिजे की चार चौघांमध्ये आपल्या पत्नीचा इन्सल्ट करायला नकोय,
हम्म. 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 अपमान नाही करायचा पत्नीचा.
अपमान नको करायला, अपशब्द बोलायला नकोय.
हम्म. हम्म.
ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही तेवढ्या वेळ शांत राहा.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही दोघं एकत्र याल, बसाल, त्यावेळेस हलक्या शब्दांमध्ये तुम्ही सांगा की तू हे जे काही केलं किंवा बोललीस मला नाही आवडलं,
हम्म. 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 हम्म.
बस एवढंच सांगा, त्यावरती आणखीन चार शब्द बोलायची गरज नाहीये.
हं. आणि सगळ्यांसमोर बोललं की मग तिला ते हर्ट होतं, मन दुखावतं.
नक्कीच, कारण इतकं सर्व ती तुमच्या घरासाठी करते, तुमच्यासाठी करते.
हं.
मग तो तिचा स्वभाव असेल किंवा तुमच्या सगळ्या गोष्टींना जपण्यासाठी करत असेल, तर तिथे आपण सुद्धा त्या गोष्टींचा आदर ठेवणं गरजेचं आहे.
हं.
आणि ह्यातूनच पत्नीसाठी पतीच्या मनामध्ये आदराचा भाव निर्माण होतो.
हं, बरोबर. हं. पतीचा आधार ठेवणं हे पत्नीला सहज जमतं, बऱ्याच वेळा आपण बघतो, पण पतीसाठी ते अवघड आहे थोडंसं, की पत्नीला तितक्या आदरभावाने बघणं. तर मग तो आदरभाव आणायचा कसा?
आता कसं आहे ना, सेंटरला असे कपल येतात आणि आल्यानंतर गंमत ही अशी असते की ते एकमेकांच्या चुका सांगायला लागतात.
हां. हं.
म्हणजे ते हे विसरूनच जातात की अरे आपण इतके वयाने मोठे आहोत, आपण संसार करतोय, आणि ते सहज एकमेकांच्या चुका सांगायला लागतात.
हं. <chuckles> हं.
आणि त्या चुका कशा असतात, लहान मुलांच्या जे असतात ना, सेम तसंच असतं.
हं.
म्हणजे हे जे आहे ना, हे सोडायला तयार नाहीये.
हं.
परंतु ज्यावेळेस ते Rajyog Meditation करायला लागतात आणि ह्या मेडिटेशननी काय होतं, आपल्या आंतरिक शक्ती आणि त्या शक्तीमध्ये शांतीचा ज्यावेळेस अनुभव व्हायला लागतो ना, मग मन शांत झाल्यानंतर आपल्याला हे लक्षात यायला लागतं की नेहमी तीच चुकत नाहीये, कुठेतरी माझा सुद्धा अहंकार आडवा येतोय, कुठेतरी मी सुद्धा तिच्याकडनं जास्त अपेक्षा करतोय, ती पण व्यक्तीच आहे ना, तर त्या व्यक्तीसाठी मी पण कुठेतरी थांबायला हवं.
हं. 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 बरोबर. हं. हं.
आणि ज्यावेळेस हे मन शांत झाल्यानंतर अंतर आत्म्यामध्ये ह्या गोष्टी ज्यावेळेस बाहेर यायला लागतात त्यावेळेस त्या पत्नीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
हं.
मग तो आदर आणावा नाही लागत, तो आदर होता तुमच्याकडे, फक्त एक ज्याला आपण म्हणतो अहंकाराचं, अहंकाराचा चष्मा घालून आपण बघत होतो, ही पत्नी हिने असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे.
हं. हं, हं.
पण ज्यावेळेस तो चष्मा निघतो आणि अंतर आत्मा जागृत होते त्यावेळेस मात्र तो आदर आतून यायला लागतो.
हं. वा. दीदी, तुम्ही मेडिटेशनचा उपयोग सांगितला, मेडिटेशननी कसा फायदा होऊ शकतो नात्यांना अधिक घट्ट करण्यासाठी. तर मनात कुठेतरी हा सुद्धा प्रश्न येतो की अध्यात्मामुळे किंवा जास्त मेडिटेशनमुळे एक अलिप्तता येते, दोघांमध्ये डिटॅचमेंट येते, खास करून पती पत्नीचं नातं कुठेतरी, अ, वेगळं होत जातं. तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता ह्यामध्ये कसं आहे, ज्यावेळेस ते दोघंही येतात आणि दोघंही मेडिटेशन करायला लागतात ना, त्यावेळेस हा संशय मनात येतच नाही, कारण ते दोघंही ऐकतात, ते दोघंही करतात ते, त्यामुळे एकमेकांसाठी असा काही प्रश्नच निर्माण होत नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण कधी कधी काय होतं, फक्त पतीच मेडिटेशन करतात ते, मग चार लोकांचं ऐकते ती पत्नी, मग तिच्या मनामध्ये थोडीशी एक प्रश्न निर्माण होतात की आता हे मला वेळ कमी देतात आणि मेडिटेशनला जास्त वेळ देतात.
हम्म. हम्म.
कधी कधी पत्नी इकडे यायला लागते, मग पतीला असं वाटायला लागतं की अरे मी घरी यायचो तर ही त्यावेळेस इथे असायची आणि आता घरातच नसते. मग ते गोष्ट सहन होत नाही, कारण आतापर्यंत बघण्याची सवय ना, घरी आल्यानंतर पत्नी समोर आहे आणि आता ती घरात राहत नाही. मग थोडंसं मन कुठेतरी प्रश्नांच्या विळख्यामध्ये येतं की मग आता ही किती वेळ तिकडे जाणार, मग ही आता सकाळी पण जाणार का? आणि खरंच तसं होतं. काही कार्यक्रम असतील तर कार्यक्रमासाठी जायला लागतात, मग त्यांच्या मनात येतं आता ही हळूहळू तिकडेच जाणार किंवा पती आता हळूहळू तिकडेच जाणार. पण तसं नाहीये. कसं असतं, ज्यावेळेस नवीन गोष्ट आपल्याला ऐकायला मिळते, करायला मिळते, त्यातनं छान छान अनुभव यायला लागतात, तर आपण त्याचा आनंद घ्यायला लागतो. आणि थोडंसं मग ज्याला आपण म्हणतो संतुलन जे आहे हे बिघडत नाहीये. ती पत्नी सगळे तिच्या गोष्टी करून येते, पण आत्तापर्यंत हे बघण्यात आलं की ती घरातच राहते. मग आता ती घराच्या बाहेर निघते तर मनात हा पण प्रश्न निर्माण होतो की हिचं अस्तित्व आता जागृत व्हायला लागलं तर, तिच्या गोष्टी त्या मला सांगायला लागली तर की मला हे असं करायचं, तिथे सुद्धा भीती वाटायला लागते. आता सेंटरवरती एक माताजी आत्ताच येतात ते, तर त्यांनी मला सेम हाच प्रश्न विचारला. तर मी त्यामुळे मी रोज आता इथे येते ना, तर माझे पती म्हणे आता तू हळूहळू तिथेच राहून जाणार की काय? तर त्यांनी मला ज्यावेळेस हे सांगितलं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, तुमच्या पतींना सांगा इकडे वॅकन्सी नाहीये की तुम्हाला इथे ठेवून घेणं हे जागाच नाहीये. सेंटरमध्ये फक्त कुमारी राहतात. ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत, जे लग्न झालेले पुरुष आहेत, ह्यांनी आपली रचना रचली आहे, घर बसवलंय, घरामध्ये मुलं आहेत, त्यांचं कर्तव्य त्यांना पारच करावं लागणार आहे. ते कर्तव्य मध्ये सोडून दिलं जात नाही. आणि Brahma Kumaris हेच गाईड करते की तुम्ही तुमची जी रचना रचलेली आहे, तुम्ही त्या रचनेचे रचयिता आहात, तर तुम्हाला ते कर्तव्य संपूर्ण पार पाडायचंय.
कोणालाही सोडायचं नाहीये,
कोणालाही सोडायचं नाहीये. उलट तुम्हाला हे सोडायचंय जे तुमचे गैरसमज आहे, जे तुम्ही आतमध्ये पकडून ठेवलंय, वर्षानुवर्ष पकडून ठेवलंय, तर ते सोडायला सांगितलं जातंय. मग कुठेतरी ही पण भीती वाटते, अरे ही कालपर्यंत किती रागवत होती आणि असा बदल कसा काय, ती तो ती पण भीती वाटायला
त्याची पण भीती वाटते. <laughs>
की माझा नवरा एवढा बदलला कसा, माझी पत्नी बदलली कशी, कारण आत्तापर्यंत ते बघण्याची सवय झालेली ना.
हं. हं.
तर मेडिटेशनमुळे जसं आत्ताही मी म्हटलं की अंतरात्म्याला शांतीचा अनुभव होतो आणि ज्यावेळेस शांत वातावरण आपल्याला मिळतं, एक शक्तिशाली वातावरण मिळतं, त्यास आपल्याला आपल्या चुकासुद्धा दिसायला लागतात.
हं. हं.
आत्तापर्यंत आपण फक्त दुसऱ्यांच्या चुका बघत होतो. मग जसं मराठीत म्हण आहे ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही.
हं. हं.
मग ह्याच्यासाठी ही अंतरात्म्याची यात्रा जी आहे ही यात्रा करणं खूप गरजेचं आहे आणि तिथूनच आपल्याला शक्ती मिळते परिवर्तन करण्यासाठी.
हं. हं. दीदी, तुम्ही अगदी छान क्लिअर केलं की राजयोग मेडिटेशनमुळे नाती तुटत नाहीत तर ती अधिक घट्ट होतात, खास करून पती पत्नीचं नातं सुद्धा. कारण माझ्याही मनात हे होतं, कारण मी असं ऐकलंय की Brahma Kumaris मध्ये गेलं की संसार मोडतो, पती पत्नी वेगळे राहायला लागतात, तर असं नाहीये. तर मला ऐकून छान वाटलं, त्यामुळे अगदी निश्चिंतपणे सगळे मेडिटेशनचा लाभ घेऊ शकतात.
हो, फक्त मी जसं म्हणाले की मेडिटेशन ज्यावेळेस करायला लागते एक व्यक्ती, दोघंही असतील तर इतकं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण एखाद पती किंवा एखाद पत्नी आणि त्यातल्या त्यात घरात त्यांचं जमत नाहीये, हां, मग कधी कधी असं होतं की त्या व्यक्तीला असं वाटतं घरात थांबण्यापेक्षा आपण मेडिटेशन सेंटरला जाऊया, तिथे आपण मेडिटेशन करूया, कारण त्या व्यक्तीला तर शांतीची गरज आहे आणि ती शांती घरात मिळत नाहीये.
हम्म, हम्म. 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 हम्म.
घरात गेल्यानंतर मग तेच वादविवाद, चिडचिड, मग व्यक्ती म्हणते ते अवॉइड करूया ना, इथे आपण स्वतःला भरपूर करूया.
हम्म.
मग तिथे थोडंसं असंतुलन होण्याची शक्यता आहे.
अच्छा.
हम्म. पण काय होतं की समोरच्या व्यक्तीला लगेच संशय यायला लागतो की नाही आता हे घर सोडूनच जाणार, आता हे असेच होणार.
हम्म, हम्म.
हां, आणि आसपास पण लोक सांगायला लागतात.
हम्म.
तर त्या घरातल्या व्यक्तीने सुद्धा थोडंसं जाऊन बघावं की, आणि ह्याचा पण विचार करावा की का हे घराच्या बाहेर जास्त थांबतात ते. काही काही तर असे आहेत ते मेडिटेशन पण करत नाही, पण घरात पण लवकर येत नाही, कारण त्या घरामध्ये असलेली चिडचिड, अशांती आणि तेच इरिटेट करणारे सारखे प्रश्न, ते घरापासून दूर राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा जास्त वेळ होईल मग घरातले झोपायला लागतील, अशा वेळेस ते घरामध्ये जातात की नको तो वादही नको, तो संवादही नको, काहीच नको.
हम्म. हम्म.
मग मेडिटेशन जर केलं तर नक्कीच चांगलं आहे ना.
हम्म.
काही काही लोक तर असे आहे ज्यावेळेस त्यांच्यासमोर समस्या येते ना त्यावेळेस ते ड्रिंक्स करायला लागतात.
हम्म.
ॲक्च्युअल त्यांना ड्रिंक्सची गरज नाही आहे, त्यांना एक शांतीची गरज आहे आणि दुसरी ज्ञानाची गरज आहे.
हं.
कारण समस्या तुम्ही ड्रिंक्स केल्यामुळे सुटेल असं नाही आहे, ती आहे तशीच आहे, एखास वाढण्याची पण शक्यता आहे.
हो. हं.
पण ज्यावेळेस तुम्हाला एक चांगलं ज्ञान मिळतं तर त्या समस्येला तुम्ही समजू शकता की ही समस्या आहे काय, ही कुठून आली आहे, ह्या समस्येला आपण साधारण कशा पद्धतीने हँडल करू शकतो, त्याचं ज्ञान असेल तर नक्कीच तुम्ही शांततेत त्या गोष्टी व्यवस्थित करू शकते.
हं. हं. हं, हं.
आणि ह्याचा बेस पण मेडिटेशन आहे.
निश्चित. हं.
आंतरिक ज्ञानापासून आपण दूर आहोत, मग मेडिटेशनमुळे ते आंतरिक ज्ञान पण लक्षात यायला लागतं.
बरोबर. हं.
आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून जसं पती पत्नीचं नातं असू द्या किंवा मुलांचं आणि आईवडिलांचं नातं असू द्या, म्हणजे प्रत्येक नात्याला जी शक्ती पाहिजे, जी ऊर्जा पाहिजे, ती आंतरिक आत्म्यातून येणार आहे.
हं. हं.
आणि आज तोच आत्मा शांत नाहीये, तोच आत्मा इतका अशांत झालाय आणि ते शांती शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि मेडिटेशनने ती शांती मिळते.
हं.
जसं मी मागे पण सांगितलं, सेंटर हे चार्जिंग हाऊस आहे, तिथे तुम्ही चार्ज होतात.
हं.
ते चार्ज झाल्यानंतर आपल्याला छानच वाटेल ना. त्याकरता संतुलन ठेवणं हेही तितकंच गरजेचं आहे की एकदम वाहत जाणं त्या गोष्टीमध्ये की नाही मला मेडिटेशनच करायचं आहे, हे पण चुकीचं आहे.
हं. हं.
त्यामुळे जे Brahma Kumaris संस्थेमध्ये किंवा विद्यालयात येतात तर मी त्यांनासुद्धा सांगू इच्छिते की ठीक आहे, छान वाटतंय, पण तुम्ही संतुलन ठेवणं खूप गरजेचं आहे, ज्याला आपण बॅलन्स म्हणतो.
हं. बरोबर.
व्यवहार चांगला करण्यासाठी, शक्तिशाली करण्यासाठी मेडिटेशन आपल्याला मदत करतोय.
राइट.
आणि जर तुम्ही खूप वेळ मेडिटेशनला देता ते आणि घरी जाऊन जर चिडचिड होते तर त्याचा काहीही उपयोग नाहीये.
हो, म्हणजे तुमची जी कर्तव्य असतील त्याच्याकडे दुर्लक्ष करून नुसतंच तुम्ही मेडिटेशन करत बसलाय, तर मग कुठेतरी तो डिस्टर्बन्स क्रिएट होऊ शकतो.
नक्कीच
राईट. दीदी, तुम्ही म्हणलात की सेंटर एक चार्जिंग हाऊस आहे, तिथे गेल्यावर आपण चार्ज होतो, तर त्याच प्रकारे घराला पण आपण चार्जिंग हाऊस बनवू शकतो?
नक्कीच.
अच्छा.
सेंटरमध्ये जसं मेडिटेशन केलं जातंय तर तसंच तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा मेडिटेशन करू शकता.
हं. हां.
आणि तुम्ही मेडिटेशन करता ते म्हणजे तुम्ही तुमच्या विचारांना शक्तिशाली बनवतात. ते तुमच्या विचारांमध्ये एक क्लिअरिटी आहे, स्पष्टता आहे.
बरोबर. राईट.
मग तुम्ही तुमच्या घरामध्ये मेडिटेशनच्या माध्यमातून घर छानपैकी चार्ज करू शकतात. तर आपण हो
हं, घरातलं पण वातावरण छान पॉझिटिव्ह होऊ शकतं. हं.
मग आपण एक छोटासा छोटं मेडिटेशन करूया आपल्या घराला चार्ज करण्यासाठी.
नक्कीच, नक्कीच. आम्हाला सगळ्यांना खूपच आवडेल.
एका जागेवरती बसायचंय, आता आपल्या मनाला सांगायचंय, हे मन, तुला आता कुठेही जायचं नाहीये. आता तुला जे शब्द ऐकायला मिळणार आहे त्या शब्दांबरोबर तुला प्रवास करायचा आहे. आता ह्या ठिकाणी आपण मन आणि बुद्धी ह्या दोघांनाही ह्या यात्रेमध्ये सहभागी करणार आहोत. अनुभव करा, आपल्या दोन फळांच्या मध्ये सुंदर सफेद प्रकाश आहे. तो प्रकाश म्हणजे आपली आत्मा आहे. आत्मा शक्तिशाली बनवण्यासाठी आपल्याला परमशक्तीची आठवण करायची आहे. परमशक्ती हे शांतीचे सागर आहेत, हे शक्तीचे स्रोत आहेत. जशी आपली आत्मा चैतन्य प्रकाशित आहे, तसेच पिता परमात्मा देखील चैतन्य आणि प्रकाशित आहेत. आपण आता परमपिता परमात्मा जे आहे त्यांचं आव्हान करतोय, त्यांना आपल्या घरामध्ये बोलवतोय. मन आणि बुद्धीने अनुभव करा, पिता परमात्मा आपल्या घरामध्ये आले आहेत. त्यांचा संपूर्ण प्रकाश आपल्या घरामध्ये, आपल्या खोलीमध्ये अनुभव होत आहे. ते आपल्यापासून काही अंतरावरती आपण अनुभव करतोय. पिता परमात्मा ह्यांच्याकडून शक्तिशाली प्रकाशाची किरणे आपल्या भ्रुकुटीमध्ये येत आहेत आणि आपली आत्मा चार्ज होते. शांतीची शक्ती, संपूर्ण घर शक्तिशाली, संपूर्ण घरामध्ये शक्तिशाली वातावरण बनलेलं आहे. आता हळूहळू ती परमशक्ती मर्ज होते.
आपल्या भ्रुकुटीमध्ये जी चैतन्य आत्मा आहे ती शांती आणि शक्तीचा अनुभव करते आणि घरातील प्रत्येक मेंबर शांती आणि शक्तीचा अनुभव करतोय. आपल्या घरातलं वातावरण शांतमय, शक्तिमय झालं आहे. हळूहळू डोळे उघडायचे, त्या वातावरणाचा अनुभव होतोय. हीच शक्ती घेऊन आपल्याला व्यवहार करायचा आहे. घरातलं वातावरण शांत आणि शक्तिशाली. तर ह्या विधीच्या माध्यमातून तुम्ही आपल्या घराला शक्तिशाली बनवू शकतात, घराला चार्जिंग हाऊस करू शकतात.
वा दीदी, मेडिटेशन करून खरंच खूप शांत वाटतंय आणि आज आपण बऱ्याच गोष्टीही ऐकल्या, खूप काही जाणलं. इतकं छान मार्गदर्शन तुम्ही आमचं केलं त्याबद्दल खूप खूप आभार.
ओम शांती.
दर्शक हो, आज आपण पाहिलं की पती पत्नींनी आपलं नातं घनिष्ठ कसं करायचं. एकमेकांसाठी आदरयुक्त प्रेम असणं गरजेचं आहे. एकमेकांचे अवगुण न बघता एकमेकांच्या विशेषता बघणं गरजेचं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी एकमेकांचं कौतुक करणं, अप्रिशिएट करणं गरजेचं आहे. आपण हे देखील पाहिलं की Rajyog Meditation ची भूमिका या नात्याला अधिक घनिष्ठ बनवण्यामध्ये काय आहे. आपल्या नात्यांना असंच अधिक सुंदर बनवण्यासाठी भेटूयात उंच भरारीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
उंच भरारी घेऊया उंच भरारी, उंच भरारी घेऊया उंच भरारी.